वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे वार गावातील एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कामचुकार लाईनमन दीपक चौधरी यांना आकाश पाटील या तरुणाला विद्युत पोलवर दुरुस्तीच्या कामासाठी आपल्या सोबत नेलं होतं. मात्र सिनियर ऑपरेटर रोहिदास वानखेडे यांनी हलगर्जीपणा करत वारगावचा वीज पुरवठा बंद न करता सांजोरी गावचा वीज पुरवठा बंद केला. यामुळे इलेक्ट्रिक शॉक लागून सदर तरुण गंभीर जखमी झाला होता. रुग्णालयात उपचार घेत असताना त्या तरुणाचा मृत्यू झालाय. यामुळे वारगावातील शेकडो संतप्त ग्रामस्थांनी मध्यरात्री दीड वाजेपर्यंत पश्चिम देवपूर पोलिसात ठिय्या मांडला. तसेच आरोपींना अटक करा, फाशीची शिक्षा द्या अशी आग्रही मागणी केली आहे. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी मोठा जमाव एकत्र आल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान या प्रकरणी लाईनमन, सिनियर ऑपरेटर, इंजिनियर आणि उपकार्यकारी अभियंता अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ग्रामस्थांच्या दबावानंतर पोलिसांनी लाईनमन आणि सिनियर ऑपरेटरला तातडीनं ताब्यात घेतलं असून पोलिसांकडून पुढील कारवाई केली जाते.
नमस्कार, मी प्रभाकर हरिमाळी, राहणार वारकुंडाणे. आज माझ्या गावातील एक होतकरू तरुणाचा मृत्यू झालेला आहे. तर त्या मृत्यूला जबाबदार आज हे एक प्रशासन आहे, M S D C L C हे एम एस सी बी. तर या जबाबदार घटनेला जिम्मेदारी जे लोक आहेत त्या लोकांना तात्काळ अटक व्हायला पाहिजे. आज जो काही होतकरू तरुण आज आमच्या गावातून आम्हाला सोडून गेलेला आहे, आज वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्याच्या जाण्याचं वय न होतं तरीसुद्धा त्याचा मृत्यू झालेला आहे एक भोंगळ कारभारामुळे. या कारभाराच्या मागे ज्यांचे काही हात असतील त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशीच आमची सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने संबंधित पोलीस स्टेशन पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या साहेबांना आमची खूप कडकडीची विनंती आहे.
Bureau report, Lumbini news, Dhule.